AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
गेल्या काही दिवसांपासून महामार्ग पोलीस यांच्याकडे सरकारी वाहन नसल्याने माळशेज घाटात पोलीस बंदोबस्तासाठी जात नसल्याचे चित्र बघायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी माळशेज घाटातील आवळीची वाडी येथे अपघात झाला होता. यात जमावाने दगडफेक करून महामार्ग पोलीस यांच्या गाड्या फोडून टाकल्या असल्याने त्यांना माळशेज घाटात जाण्यासाठी वाहन नसल्याने ते उमरोली चेक नाक्यावर विनाकारण बसून स्थानिक लोकांना त्रास देण्याचा काम करत आहेत. तरी पोलिसांच्या या वाहनाचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी पोलीस मानवाधिकार संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष राजेश भांगे यांनी केली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.